हिंगोली जिल्हा गुरमीत सिंगजी टुटेजा आमच्या दोघांच्या माध्यमातून भाऊच्या वाढदिवसानिमित्त एक या कार्यक्रमासाठी
राव उमरेकर व उपशाखा श्री गुरुनाथ टुटेजा यांनी सुकन्या समृद्ध खाते आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या महिलांसाठी त्यांनी खास डाक विभागाचे अधीक्षक श्री UP Dusane साहेब यांच्याबरोबर आज 50 महिलांचं बचत गट खाते उघडलेलं आहे आणि दर महिन्याला त्यांच्यामार्फत 1000 रुपये त्या खात्यामध्ये टाकणार आहेत आणि या आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींचं विवाह होण्यासाठी किंवा पुढचं त्यांचं जीवन सुकर जाण्यासाठी त्यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम ठेवला आहे. मनापासून तुमचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर राजेश जाधव यांनी इथं मोठं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यालाही मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना विनंती आहे की पुढील कार्यक्रम वसमत, औंढा, हिंगोली, कळमनुरी असं करत मला महागावपर्यंत जायचं आहे, तेव्हा आपल्या नांदेडकरांचं प्रेम मी कधी विसरू शकत नाही. आपलं प्रेम कायम असंच राहू द्या, आशीर्वाद असेच पाठीमागे राहू द्या. मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदेड, हिंगोली, परभणी या तिन्ही जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांचा आज 50वा वाढदिवसानिमित्त त्यांना आई तुळजाभवानी दीर्घ आयुष्य लाभो अशी आम्ही देवाचरणी प्रार्थना केलोच. पण त्याच माध्यमातून आज हे आपल्या नांदेड शहराचे, जिल्ह्याचे जे मायमाऊली आपले कंत्राटी कर्मचारी गोरगरीब आहेत, आपलं कचरा वगैरे, आपल्या घरचं खरकटं वगैरे उचलून येतात, त्या मायमाऊलीच्या लेकरांसाठी आम्ही कुठला तरी भाऊच्या माध्यमातून वाढदिवसाच्या निमित्त साधून आम्ही त्या लेकरांना, गोरगरीब लेकरांना पंतप्रधान सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत त्यांना 50 मुलीला आम्ही दत्तक घेतलेला आहे आज भाऊच्या आशीर्वादानं. आणि त्या 50 मुलींना 18 वर्षाचे त्यांचं वय होईपर्यंत आम्ही दरवर्षी त्यांना 1000 रुपये प्रति मुलगी ह्या पद्धतीनं मी आणि आमचे जे प्रेमी मित्र आहेत गुरमीत सिंगजी टुटेजा या आम्ही दोघांनी संकल्प केलेला आहे. आणि त्या लेकरांचं कुठंतरी या पैशाचं त्यांना भलं व्हावं, 18 वर्षानंतर हा पैसा त्यांच्या शैक्षणिक आयुष्यात काम यावं, त्यांच्या लग्नासाठी काम यावं, कुठंतरी त्यांना अडचणीमधून दूर सारण्याचा या काम व्हावं या पैशाचं, या माध्यमातून आम्ही आज हेमंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा संकल्प केलेला आहे.
आज आमचे <clears throat> महानगर प्रमुख यांनी जे संकल्पना राबवलेली आहे, आदरणीय लोकप्रिय खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जे त्यांनी कार्यक्रम हाती घेतलेला आहे, अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. त्याबद्दल अशोक उमरेकर यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि हेमंतभाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या वाढदिवसानिमित्त आपले खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आज आपण इथं साजरा करत आहोत, या कार्यक्रमामध्ये आपल्या टीमच्या लोकांनी हा सुकन्या समृद्धी खाते योजने सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत जे खाते आहेत त्या खाते गोरगरिबांच्या लोकांसाठी काढून दिलेले आहेत. हा एक स्तुत्य उपक्रम हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला गेलेला आहे. या खात्यामध्ये ज्या सुविधा आहेत ते तुम्हाला सांगतो मी. <clears throat> मुलीचं वय हे जन्मल्यापासून 10 वर्षापर्यंत पाहिजे आणि 250 रुपयानं तुम्ही खातं उघडू शकता. वार्षिक तुम्ही मिनिमम 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये तुम्ही ह्याच्यामध्ये जमा करू शकता. एक उदाहरणादाखल आपण एक उदाहरण देऊया. 1000 रुपये जर महिन्याला तुम्ही भरले तर 12,000 रुपये वर्षाला जमा होतात आणि टोटल 15 वर्षामध्ये 1,80,000 रुपये या खात्यामध्ये जमा होतात आणि शेवटी मिळणारी रक्कम ही 6,10,000 रुपये आहे, जे की मुलींसाठी चांगली गोष्ट आहे. त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी ही उपयोगी येईल. यामध्ये तुम्ही मुलीचं वय 18 वर्षानंतर तुम्ही या खात्यातल्या अर्धी रक्कम उचलू शकता आणि वयाच्या 21व्या वर्षी तुम्ही हे खातं क्लोज करू शकता, जे की मुलींच्या भल्यासाठी ही भारत सरकारने काढलेली स्कीम हेमंतभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त याला आपल्या टीमने आयोजित केलेली आहे. धन्यवाद.
या रक्तदानमध्ये मनापासून
आपण त्यांना.